तर रामराम मित्रांनो, कांद्याला नेमकं दुसरा खत व्यवस्थापनाचा डोस कोणता टाकणं गरजेचं आहे, ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता, परंतु पुन्हा एकदा रिपीटेड व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे अजूनही मला भरपूर सारे शेतकरी विचारतात की नेमकं कांद्याला दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी हीच ती वेळ आहे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कांद्या पिकाला जे काही दुसरं खत व्यवस्थापन तिथं करू शकता. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम स्वागत करतो तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडलाय कांदा पिकासंदर्भात, तुम्हाला काय माहिती हवी मला खाली कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, निश्चितच 50,000, 1 लाख, 2 लाखापर्यंत शेतकरी मित्र तिथं व्हिडिओज पाहतात, परंतु व्हिडिओला फक्त लाईक 1000 2000 शेतकरीच करतात. मित्रांनो, तुम्ही लाईक करायचं विसरून जाता व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये, तर व्हिडिओला आधी लाईक करून घ्या. चला तर मित्रांनो, नेमकं कांद्याला दुसरा खताचा डोस कोणता टाकणं गरजेचं आहे, कारण शेतकरी मित्रांनो मला कमेंट होत होतं की सर हे खत उपलब्ध नाही, ते खत उपलब्ध नाही, नेमकं कोणतं खत आम्ही कांद्याला तिथं टाकू शकतो. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर कांद्याला आता बऱ्यापैकी 40-50 दिवसाच्या दरम्यान आपल्याला जे काही दुसरं खत व्यवस्थापन आहे तर ते लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो 110 ते 120 दिवसामध्ये पूर्णपणे कांदा पीक तिथं आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 50 दिवसापासून 90 दिवसापर्यंत जो काही कांदा आहे तर तो पोसायला तिथं सुरुवात झालेली असते. याच काळामध्ये आपल्याला जे काही अन्नद्रव्याची गरज आपल्या कांदा पिकाला तिथं भासलेली ही पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शक्यतो 10-26-26 या खताचा दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापर करू शकता. प्रति एकरासाठी 75 किलो ते 2 बॅगाच्या आसपास. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 2 बॅगा वापरू शकता, 1.5 ते 2 बॅगा, किंवा शेतकरी मित्रांनो 14-35-14 या खतात सुद्धा वापर करू शकता, 2 बॅगा प्रति एकरासाठी. जर 14-35-14 जरी नाही भेटलं तर तुम्ही 8-21-21 या खताचा सुद्धा वापर करू शकता, 60 किलो प्रति एकरासाठी. शेतकरी मित्रांनो, 8-21-21 जरी नाही भेटलं तर तुम्ही 9-24-24 या खतात सुद्धा वापर करू शकता, 60 किलो प्रति एकरासाठी. मित्रांनो, हेही जर खत नाही भेटलं तर तुम्ही 12-32-16 या खताचा वापर करा, 1.5 बॅग प्रति एकरासाठी. आणि याच्यासोबतच तुम्ही MOP potash वापरणं गरजेचं आहे, 30 किलो प्रति एकरासाठी. शेतकरी मित्रांनो, निश्चितच सगळेच ऑप्शन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या खतामध्ये पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा जास्तीत जास्त आहे तर त्याच खताचा आपल्याला आपल्या कांद्या पिकासाठी तिथं वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न उडला आहे, तुम्हाला नेमकं कोणतं कॉम्बिनेशन वापरायचं आहे, ते कॉम्बिनेशन मला कमेंट करून सांगा. लवकरात लवकर त्या कमेंटचा मी रिप्लाय देईल, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन तिथं भेटेल. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत रामराम. तानाच्या तिसऱ्या महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो फक्त आपल्याला 3 किलो जे काही सल्फेट ऑफ पोटॅश वापरून आपल्याला 20 फर्टिगेशन सल्फेट ऑफ पोटॅशचे तिसऱ्या महिन्यामध्ये करून घेणं गरजेचं आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुमच्या मनामध्ये द्राक्ष पिकाबद्दल कुठलाही प्रश्न पडला असेल तर मला खाली कमेंट करून सांगा. लवकरात लवकर मी तुमचा मित्र विशाल तुमच्या त्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.